नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शंकरपटाच्या रंगतदार शर्यतीतील एक अत्यंत नामांकित आणि खतरनाक बैलजोडी, हारून शेठ नाणेगाव यांची सुंदर आणि रुद्रा. त्यांच्या वेगवान दौडीच्या आणि अफाट ताकदीचा अनुभव घ्या या थरारक व्हिडिओत. शेवटपर्यंत पहा आणि शंकरपटाचा गर्जना अनुभव घ्या. बघा बैलाची सुट्टी कशी होती आणि बैल कसे धावतात. उजव्या साईडला आहे रुद्रा आणि नवीन व्हिडिओ पाहणी आहे सुंदर. आणि आपल्या यूट्यूब चॅनल शंकरपटला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्राला पण शेअर करा.